नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. दोन जुलै मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. इंडिगो एअरलाइन्स महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगरसाठी नागपुरातून दोन जुलैपासून नवीन उड्डाण सुरू करीत आहे. येथील उड्डाण गोव्यालाही जोडले जाईल. विशेष म्हणजे पावसाळा हा विमान कंपन्यांसाठी लीन सीझन मानला जातो, त्यामुळे याच मोसमात ही विमानसेवा सुरू करण्यात येत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारद्वारे तब्बल एक लाख आठ हजार नोकर भरती केली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर आतापर्यंत सत्तावन्न हजार चारशे बावन्न अर्जदारांना नियुक्तीपत्रे देण्यात आली आहेत. तर येत्या महिन्याभरात एकोणीस हजार आठशे त्रेपन्न अर्जदारांना नियुक्तीपत्र दिली जातील, अशी घोषणा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. यामुळे महाराष्ट्रात मेगा भरती सुरू असल्याचे बोललं जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. हरित क्रांतीच्या माध्यमातून देशाला अन्नधान्यात समृद्ध करणाऱ्या दिवंगत वसंतराव नाईक यांच्याच राज्यात शेतकऱ्यांच्या सर्वाधिक आत्महत्या होणं हे देशासाठी लांछनास्पद आहे. सरकारच्या धोरणामुळे आज शेतकऱ्यांवर कर्जबाजारी होण्याची वेळ आली आहे. म्हणून सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली असून यासाठी त्यांनी वाशिम जिल्ह्यातून दिवंगत वसंतराव नाईक यांच्या नावाने कर्जमुक्ती आंदोलनाची घोषणा केली आहे. या आंदोलनाअंतर्गत पहिल्या टप्प्यात सर्व शेतकऱ्यांचे निवद निवेदन घेऊन राष्ट्रपतींना दिले जाणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये मंत्र्यांना गावबंदी केली जाईल, असेही राजू शेट्टी म्हणाले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सामान्य ग्राहकांसाठी घरोघरी स्मार्ट प्रीपेड वीज मीटर लागणार नसल्याचे महावितरणकडून नुकतेच जाहीर करण्यात आले. मात्र यावर ग्राहक संघटना, कामगार संघटना तसेच वीज तज्ज्ञांनी आक्षेप घेत स्मार्ट मीटर योजनेला राज्यात होत असलेल्या तीव्र विरोधामुळे सरकारने नमते घेऊन या योजनेला केवळ तात्पुरती स्थगिती दिली आहे. सभागृहात किंवा मंत्रिमंडळाच्या बैठकीत स्थगितीचा कुठलाही निर्णय झालेला नाही. त्यामुळे हे आश्वासन म्हणजे निवडणुकीपूर्वीचे गाजर असल्याचा संताप वीज तज्ज्ञ, आंदोलक व वर्कर्स वर्कर्स फेडरेशनने व्यक्त केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात सध्या एक फिरती अन्न नमुना तपासणी प्रयोगशाळा सुरू असून या धर्तीवर लवकरच पाच प्रयोगशाळा सुरू करण्यात येणार असल्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मरावबाबा आत्राम यांनी विधानपरिषदेत सांगितले. मालाड येथे ऑनलाईन मागवलेल्या आईस्क्रीममध्ये मानवी बोटाचा तुकडा सापडल्याची घटना घडल्याच्या पार्श्वभूमीवर सदस्य विलास पोतनीस यांनी प्रश्न विचारला होता. त्यावर धर्मरावबाबा आत्राम यांनी फिरत्या अन्न नमुना तपासणी प्रयोगशाळा वाढविणार असल्याचे सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुण्यात झिकाचा धोका वाढताना दिसत आहे. शहरातील एरंडवणे परिसरातील एका गर्भवती महिलेला झिकाचा संसर्ग झाल्याचे समोर आले आहे. त्यामुळे शहरातील झिकाची एकूण रुग्णसंख्या पाचवर पोहोचली आहे. दरम्यान झिकाचा रुग्ण आढळून आलेल्या परिसरात महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून तापाच्या रुग्णांचे सर्वेक्षण सुरू आहे. एरंडवणा परिसरामध्ये झिका व्हायरसचे दोन रुग्ण आढळले होते. आता पुन्हा एका रुग्णाची भर पडली आहे.